नमस्कार सर्व शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची अशी अपडेट आहे मित्रांनो. सरकारची विशेष मोहीम सुरू झालेली आहे मित्रांनो. PM आणि नमोची E-KYC करून घ्या, तरच तुम्हाला 4000 रुपयांचा हप्ता मिळणार आहे मित्रांनो. लगेच पहा शेवटची तारीख e-KYCची, त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवीन अपडेटसाठी. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील एकूण 1,94,000 शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आवश्यक इतर सर्व बाबीची पूर्तता केली असून त्यांनी केवळ e-KYC करणे बाकी आहे मित्रांनो. अशा शेतकऱ्यांचे सामायिक मुख्य सूचना आहे की केंद्रामार्फत e-KYC प्रमाणीकरण करण्यासाठी 12 ते 21 फेब्रुवारी या कालावधीत आणखी 10 दिवसाची देव्यापैकी स्वतंत्र मोहीम राबवली येत आहे मित्रांनो. या मोहिमेची क्षेत्रीय स्तरावर प्रभावी अंमलबजावणी करावी आदेश कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण सर यांनी दिले आहे मित्रांनो. आणि राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी व जिल्हा उपनिरीक्षक कृषी अधिकारी दिले आहे मित्रांनो. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळवून देणाऱ्या केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेची घोषणा सध्या राज्यात 6 डिसेंबर 2023 ते 15 जानेवारी 2024 या कालावधीत राबवली जात आहे. मोहिमेची 1,04,000 शेतकऱ्यांची e-KYC प्रमाणीकरण व 3,01,000 स्वयंनोंदणीकृत शेतकऱ्यांची KYC करण्यात आली. या मोहिमेदरम्यान केवळ e-KYC प्रमाणीकरण बाकी असलेल्या शेतकऱ्यांना आपल्या नजरेच्या सामायिक सुविधा सेंटर किंवा केंद्र ग्रामस्तरीय निर्भर अधिकारी यांच्यामार्फत e-KYC प्रमाणीकरण पूर्ण करण्याचे. शेतकऱ्यांनी स्वतःची e-KYC प्रमाणीकरण करण्यासाठी मोबाईल नंबर व OTP सामाविकरण सुविधा केंद्र, PM Kisan space automatication app या सुविधाद्वारे कोणत्याही एका सुविधाचा वापर करावा. PM किसान योजनेअंतर्गत e-KYC प्रमाणीकरण योजनेसाठी नव्याने नोंदणी करावी. बँक आधार क्रमांक जोडण्यासाठी किंवा तपशील पूर्ण करण्यासाठी शेतकऱ्यांनी त्या खात्यासमोर हजर राहणे आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांची KYC करणे बाकी आहे, बँक खाते आधारशी लिंक केलेले नाही आहे, त्यांनी आपल्या स्वयं जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये आधार लिंक करण्याचे खाते उघडावे. केंद्र सरकार आणि PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्याचे मोहीम फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात वाटप करण्यात येणार असून ज्या लाभार्थ्यांनी KYC किसान योजनेचे लाभ घ्यायचा असेल त्यांनी राज्यात नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ दिला जाईल किंवा या दोन्ही योजनेच्या लाभासाठी आवश्यक बाबीची पूर्तता 21 फेब्रुवारीपर्यंत पूर्ण करावेत, अशा प्रकारे आवाहन राज्यातील सर्व शेतकऱ्यांना करण्यात आले आहे मित्रांनो. धन्यवाद.